नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, प्रियास टीचिंगमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग एक मराठी माध्यम या पुस्तकातील My English Book 3 Standard 3 या विषयातील Priya in the Village part 2, page number is 36, means 36. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तरी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. Good day, children. Today we are going to learn Priya in the Village 2. Priya एका गावात याचा फर्स्ट पार्ट, पहिला भाग पाहिला होता. आज आपण पार्ट टू पाहू. Listen carefully, look into your book and say with me. लक्ष देऊन ऐका आणि पुस्तकात पाहून माझ्याबरोबर म्हणा. या ठिकाणी जो उतारा दिलेला आहे तो मी वाचणार आहे. Let us read. चला वाचू. There is a grocery shop near my house. इथे एक किराणमालाचे दुकान आहे. माझ्या घराशेजारी किराणमालाचे दुकान आहे. Say with me. There we buy grain, oil, salt, sugar, biscuits and many other things. तिथे त्या किराणमालाच्या दुकानामध्ये आम्ही पिठे, तेल, मीठ, साखर, बिस्किट आणि अशा अनेक गोष्टी आहेत, त्या आम्ही तिथून खरेदी करत असतो. या ग्रॉसरी शॉपमध्ये आपल्याला घरामध्ये आवश्यक असणाऱ्या अनेक गोष्टी ठेवलेल्या दिसत आहेत. Can you name them? आणखीन काही गोष्टी आपल्याला हव्या असतात, त्यांची नावे तुम्ही सांगू शकाल का? तर असे साबण असतात, आंघोळीचा साबण असतो, कपड्यांचा साबण, वॉशिंग पावडर, फिनाईल, वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी असतात, कडधान्य असतात, विविध मसाल्याचे पदार्थ, अशा भरपूर गोष्टी असतात ज्या आपल्याला घरामध्ये आवश्यक असतात. आता पुढे वाचू.
Let us read. I am in standard 3. I walk to school. मी तिसरीमध्ये शिकत आहे. मी चालत शाळेला जाते.
Look here, student.
There is a school. Some students are going to school. ही मुले शाळेत पायी चालत चाललेली आहेत.
इथे ही शाळा दिसत आहे. खेडेगावातील शाळा अशा प्रकारे असते. We learn Marathi, English, mathematics and study our environment in school. तर शाळेमध्ये आम्ही मराठी भाषा, इंग्रजी भाषा, गणित, आणखीन परिसर अभ्यास इत्यादी शिकतो. Next. Say with me. Our English textbook is called My English Book 3.
Our English textbook is called My English Book 3. आमच्या इंग्रजीच्या पुस्तकाला म्हणतात
माझे तिसरीचे इंग्रजीचे पुस्तक.
Understood, student? समजलं बालमित्रांनो? Now question 2. Name a few things you see in the picture on page 36 and 37.
पान 36 व 37 वरील चित्रात दिसणाऱ्या गोष्टीसाठी इंग्रजी शब्द सांगा, जसे की school, trees, girl, boy, students, here a cat, houses, shopkeeper, woman, grocery shop, oil, cup, glass, jar, pickle, bread, sauce, grocery container,
school, school bus, road, trees, etcetera. समजलं बालमित्रांनो?
अशा पद्धतीने आज आपण प्रिया इन the village हा लेसन पाहिलेला आहे. Understood, students?